वनमंत्री गणेश नाईक यांचा आज ठाण्यामधल्या गडकरी रंगायतनमध्ये पुन्हा एकदा जनता दरबार भरवलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध पाहायला मिळते. गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंना अप्रत्यक्षपणे रावण म्हणून टोला लगावला होता आणि त्यानंतर शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांनी त्यांना उत्तर सुद्धा दिलेलं होतं. या शीतयुद्धानंतर आता पुन्हा एकदा वनमंत्री गणेश नाईक यांचा ठाण्यामध्ये जनता दरबार पार पडणार आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर तिथलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. आज जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
गणेश नाईक यांचा आज ठाण्यामध्ये पुन्हा एकदा जनता दरबार ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडणार आहे. आणि पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या या जनता दरबारादरम्यान जे आहे ते शीतयुद्ध भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये ठाण्यामध्ये चांगलंच रंगताना पाहायला मिळत होतं. एकीकडे गणेश नाईकांची टीका आणि त्याला नरेश म्हस्केंचं प्रतिउत्तर अशा प्रकारचं शीतयुद्ध जे आहे ते ठाण्यामध्ये चांगलंच रंगलं होतं. गणेश नाईक यांनी थेट ठाण्यातील रावणाचा अहंकार जो आहे तो दहन करावा लागेल असा अप्रत्यक्षरित्या टोला जो आहे तो एकनाथ शिंदेंना लगावला होता आणि त्या टोल्याला जे आहे ते शिंदेच्या सेनेकडून देखील चांगलंच प्रत्युत्तर जे आहे ते देण्यात आलं होतं. आणि असं सर्व चित्र रंगलेलं असतानाच आज गणेश नाईक यांचा पुन्हा एकदा ठाण्यामध्ये जनता दरबार जो आहे तो पार पडणार आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या जनता दरबाराचं आयोजन करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये देखील भाजपची पकड जी आहे ती मजबूत व्हावी या अनुषंगाने या जनता दरबारांचं ठिकठिकाणी आयोजन जे आहे ते करण्यात येत आहे. ठाणेकर नागरिक असतील किंवा इतर शहरातले नागरिक असतील ते आवर्जून या जनता दरबाराला भेट देत असतात. आता देखील नागरिकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी जमल्याचं आपण पाहत आहोत. आजचा हा जनता दरबार कशा प्रकारचा पार पडतो याकडे सर्वांचं एकंदरीत लक्ष जे आहे ते लागलेलं आहे. Koli, Zee media, Thane.
Zee 24 Taas.